नक्कीच कळवा. आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सोने आणि चांदी ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, फिजिकल घ्यावी का डिजिटल घ्यावी. आता सोने आणि चांदीमध्ये तुम्हाला सोने आणि चांदी हा प्रत्येकाच्या आत्मीयतेशी एक भिडलेला प्रश्न असतो. तुम्हाला तुम्ही पहिल्या आपले आजी आजोबा हे भरपूर सोने करून ठेवायचे, कारण की सोने हे कधी पण मोडता येऊ शकतात आणि कधी पण त्याचे पैसे घेता येऊ शकतात. पण त्याच्यामध्ये प्रॉब्लेम हा आहे, जर समजा तुमच्या घरावर चोरी झाली, घरामध्ये चोरी झाली तर तुमचं सोनं आणि चांदीचा एकदम पूर्णपणे लॉस होऊ शकतो. म्हणजे जे तुमचं तुम्ही जी ऍसेट व्हॅल्यू जी बनवलेली आहे ती पूर्णपणे झिरो होऊ शकते. पण त्याच्यामध्ये शेअर मार्केटमध्ये करताना तुम्हाला ऑप्शन आला आहे, तुम्ही डिजिटली पण सोने आणि चांदी घेऊ शकता. जर आत्ता जर तुम्ही ह्याचा विचार केला तर सिल्वरची तुम्ही फक्त एकशे चाळीस रुपये मध्ये सिल्वर खरेदी करू शकता. म्हणजे तुमच्याकडे जर एकशे चाळीस रुपये असतील तर तुम्ही एकशे चाळीस रुपये मध्ये सिल्वर खरेदी करू शकता. गोल्डचा जो आहे रेट डिजिटली तो आहे पंच्याण्णव रुपये आत्ताचा. म्हणजे तुम्ही काय करू शकता, तुम्ही सिल्वर ईटीएफ म्हणून असतो, प्रत्येक बँकेचा आहे, म्हणजे भरपूर तुम्ही ईटीएफ मध्ये आहेत प्रकार त्याचा, तर तो सिल्वर ईटीएफ किंवा गोल्ड ईटीएफ हे तुम्ही घेऊ शकता डिजिटली. आणि तुमच्या डिजिटली जे तुमचे डीमॅट अकाउंट आहे त्याच्यामध्ये तुम्ही तो सेव्ह करू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट चालू करू शकता. म्हणजे तुम्हाला ही संधी आहे की तुम्ही तुमच्याकडे एक लाख रुपयेच पाहिजेत किंवा दहा लाख रुपयेच पाहिजे असं काही नाही. तुमच्याकडे एकशे चाळीस रुपये जरी असतील तरी तुम्ही आत्ताच्या क्षणापासून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता त्याच्यामध्ये. आणि गोल्डमध्ये पंच्याण्णव रुपये, म्हणजे एवढ्या कमी पैशामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि ह्याच्यामध्ये काय आहे, जो आपण सोने मोडताना किंवा चांदी मोडताना जो मेकिंग चार्ज लावला जातो, तर याच्यामध्ये मेकिंग चार्ज वगैरे तसला कुठलाही हिडन चार्जेस नाही. ज्या प्राइसला तुम्ही घेतलेलं आहे आणि जे प्राइस तुम्ही ज्या प्राइसला तुम्ही विकणार आहे त्याच्यावरही कोणताही चार्ज लागत नाही. फक्त टॅक्स जे गव्हर्नमेंटचे असतात ते फक्त जातात, एवढंच हे सोपं झालेलं आहे. आणि आपली पुढची सिरीज येणारच आहे ईटीएफ ची, तर त्या ईटीएफ मध्ये मी तुम्हाला सविस्तरपणे संक्षिप्तपणे सांगेन. धन्यवाद.